मला शिवाजीदादा आढळराव पाटील पाहिजेत. त्याचं कारण असं आहे साहेब की त्यांनी पंधरा वर्ष असताना पण कामं भरपूर केली आणि पाच वर्षे खासदार नसतानाही कामं भरपूर केली. जे आमचं गाव असेल जाधववाडी छोटंसं, आम्ही त्यांच्याकडं एकदाच गेलो तर त्यांनी आम्हाला दहा लाखाचा रस्ता दिला आणि आमच्या मशानभूमीसाठी दहा लाख रुपये त्यांनी शेडसाठी दिले.
अमोल कोल्हेंवर नाराज का? एक जुन्नरचा पुत्र आहे, शिवभक्त आहे, याशी नाराजीचं कारण काय?
कारण असे साहेब, ते कधी आमच्या गावात आलेच नाही. एक पाच मिनटं आले असतील प्रचाराच्या दरम्यामध्ये आणि त्याच्यानंतर आम्ही स्वतः वैयक्तिक आमचं ग्रामपंचायत इलेक्शन झाल्यानंतर गेलो होतो काम मागायला त्यांच्याकडे. त्यांचे पी ए होते, त्यांच्याकडे आम्ही फॉलोअप आमचा प्रस्ताव दिला पंचायतीचा, पण त्यांनी आमचं काम पण दिलं नाही. आणि आम्हाला त्यांच्या पी ए असतील आणि खोले कोल्हे साहेब असतील, स्वतः आमची गे गाठभेट झाली, पण त्यांनी आम्हाला असं व्यवस्थित असं उत्तर दिलं नाही, प्रतिसाद दिला नाही त्यांनी साहेब आम्हाला.
प्रतिसाद नाही दिला.
ते त्याचं फार दुःख आहे आम्हाला.
ठीक आहे, एखादी गोष्ट कळत नकळत चुकते. उद्या तुमच्याकडनं उपसरपंच म्हणून काय चुकू शकतं, मी बातमीदारी माझ्याकडनं एखादी गोष्ट चुकू शकते. आपण एखादी गोष्ट इग्नोर केली पाहिजे.
नाही, बरोबर आहे साहेब, इग्नोर केली पाहिजे, पण किती वेळा त्याला काही प्रमाण असतं ना. पाच वर्षे साडेचार वर्ष तुम्ही भेटलाच नाहीत ना, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कोरोनाच्या काळामध्ये स आढळरावनी केलेली कामं असतील, दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी केलेली कामं असतील, त्यात यांचं काहीच नाही ना साहेब. ती पण चूक आहेच ना यांची. मग यांच्या पाठीमागं का जायचं, जनतेने सुद्धा का जायचं याचं मोठं कारण आहे नाही. समस्या आहे जनतेला मोठी. पाच वर्ष तुम्ही आलात नाहीत, कोरोनाच्या काळात काम नाही, बरं गावामध्ये कधी एखादं काम पण दिलं नाही, खेदाची बाबी नाही मोठी.
तर तुमच्या तालुक्याचे आमदार सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील सात वेळा आमदार झालेले आहेत, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे?
शंभर टक्के समाधान साहेब. आमचा कारखाना एवढा भारी चालला आहे. कारखाना असेल, आमची दूध डेअरी असतील, कात्रची डेअरी असेल, इतर बाजार समिती असेल, एकदम छान चालली साहेब. आणि त्यांच्यामुळेच हा विकास आहे. हा जो तालुक्याचा जो कायापालट झाला आहे तो नामदार दिलीपराव वळसे पाटलांमुळे झाले.
प्रश्न आता ह्या निवडणुका झाल्या की पुन्हा विधानसभा आहे, अशी चर्चा आहे की देवदत्त निकम विरुद्ध दिलीप वळसे पाटील असा सामना होऊ शकतो. काय चित्र पाहायला मिळेल विधानसभेमध्ये?
त्यावेळेस पाहू साहेब, आता निर्णय घेऊ आम्ही काहीतरी.
म्हणजे मत स्पष्ट नाही,
नाही, यावेळेस स्पष्ट आहे. उमेदवार डिक्लेअर झाला ना,
शक्यता एक लक्षात घ्या. आज आपल्याला पाहायला मिळतंय देवदत्त निकम आणि वळसे पाटील असा सामना होऊ शकतो. जे काय असेल ते स्पष्ट बोललं पाहिजे.
बरोबर आहे साहेब, स्पष्ट बोललं पाहिजे. पण साहेबांनी चांगली कामं केली. वळसे पाटलांनी आमच्या मतदारसंघामध्ये, तालुक्यामध्ये तालुका नेण्यासाठी ना म्हणजे एकदम पुढाकार चांगला घेतला साहेब, एवढंच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.